नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आषाढी एकादशीसाठी पंढरीत भाविकांचा महापूर, मुख्यमंत्रीही विठुरायाच्या चरणी. राज्यावरचं अवर्षणाचं सावट दूर होऊन शेतकरी सुखी होण्याचं मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे घातलं साकडं. यंदा धोंडे दाम्पत्यांना मिळाला महापूजेचा मान. महामार्गावर अपघात झाल्यास रुग्णांना कॅशलेस ट्रीटमेंट मिळणार, नवं रस्ते विधेयक आणणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. याकूब मेमनच्या फाशीबाबत आज होणार अंतिम निर्णय. आणि उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे चारधाम यात्रा तात्पुरती स्थगित. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. आज आषाढी एकादशी. संपूर्ण राज्यातल्या वारकरी समाजाला ज्याची ओढ लागलेली असते तो दिवस. विठुनामाच्या गजरानं आज अवघी पंढरी दुमदुमून गेली आहे. आज विठ्ठलाचं दर्शन घडावं म्हणून लाखो वारकरी पंढरपूरला पोहोचले आहेत. राज्यावर आलेलं अवर्षणाचं सावट दूर होऊ दे आणि समाधानकारक पाऊस पडून शेतकरी सुखी होऊ दे असं साकडं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विठ्ठलाला घातलं. आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाची शासकीय महापूजा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सपत्नीक केली. पूजेनंतर मंदिर समितीच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचा सपत्नीक सत्कारही करण्यात आला. विठ्ठलानं आम्हाला सर्वसामान्यांचं, शेतकऱ्यांचं कल्याणकारी राज्य घडवण्याची शक्ती द्यावी. मागील सात दिवसांमध्ये दिलासादायक पाऊस राज्यात झाला असल्यानं पुढेही समाधानकारक पाऊस पडण्याची आपल्याला आशा असल्याचं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले.
राज्यामध्ये चांगला पाऊस झाला पाहिजे, आमचा शेतकरी सुखी झाला पाहिजे, आमचा सामान्य माणूस सुखी झाला पाहिजे आणि याकरता त्यांनी आम्हाला शक्ती द्यावी, आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि त्यांची जी ऊर्जा या ठिकाणी आम्हाला प्राप्त झाली आहे त्या ऊर्जेचा उपयोग करून सर्वसामान्य शेतकरी यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याची ताकद आमच्यामध्ये यावी.
यावर्षी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत महापूजेला बसण्याचा मान हिंगोली जिल्ह्यातले वारकरी राघोजी धोंडे आणि त्यांच्या पत्नी संगीता यांना मिळाला. या दाम्पत्याचं वारीचं हे सोळावं वर्ष आहे. पंचवीस तास रांगेत उभं राहिल्यानंतर त्यांना मुख्यमंत्र्यांसोबत महापूजेचा करण्याचा मान मिळाल्यानं आपल्या वारीचं सार्थक झाल्याची भावना धोंडे यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी त्यांचा सत्कारही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. तसंच त्यांना राज्य परिवहन महामंडळातर्फे एक वर्षाचा प्रवासाचा पासही देण्यात आला. महसूल मंत्री एकनाथ खडसे, पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर, पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यावेळी उपस्थित होते.
राज्यात पावसानं ओढ दिल्यानं सरकारनं कृत्रिम पाऊस पाडण्याची तयारी पूर्ण केली असून पुढच्या तीन दिवसांमध्ये हवामान विभागाकडून माहिती घेऊन कृत्रिम पावसाचा प्रयोग केला जाईल असं एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगितलं. तसंच शेतकऱ्यांना पेरणीसाठी पंधराशे रुपये प्रति हेक्टर मदत देण्यात येणार असल्याचं आणि बियाणंही देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात ठिकठिकाणी विठ्ठल मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी आज गर्दी केलेली आहे. आज पहाटे या महापूजेचं थेट प्रसारण सह्याद्री वाहिनीवरून करण्यात आलं होतं. आज सकाळी दहा वाजता या महापूजेचं पुनःप्रसारण आपल्याला पाहता येईल. सरकार लवकरच रस्ते वाहतूक आणि सुरक्षा विधेयक आणणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते काल आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमात बोलत होते. अपघात झाल्यानंतर पैशांचा विचार न करता अपघातग्रस्तांवर तातडीनं सर्वोत्तम उपचार करण्याला प्राधान्य देण्याची कॅशलेस ट्रीटमेंटची तरतूद या विधेयकात असेल. अपघातग्रस्तांकडे पैसे नसले तरी उपचारांची तरतूद या विधेयकाअंतर्गत करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी सव्वीस जुलै याच दिवशी माय जी ओ व्ही या पोर्टलची सुरुवात झाली होती. या पोर्टलवर नागरिकांनी मांडलेल्या सूचनांचा, मतांचा सरकारला खूप उपयोग होतोय असं सांगून यंदाच्या पंधरा ऑगस्टच्या भाषणात काय मुद्दे असावेत याबाबत सूचना करण्याचं आवाहनही पंतप्रधानांनी मन की बातमध्ये नागरिकांना केलं. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी याकूब मेमन यानं त्याच्या डेथ वॉरंटला आव्हान दिलेल्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या याचिकेवर सुनावणी करण्यासाठी विशेष खंडपीठ स्थापन करण्यात आलंय. कनिष्ठ न्यायालयानं जारी केलेलं वॉरंट अवैध असल्याच्या आधारे आपली फाशी स्थगित करावी अशी विनंती याकूबनं सर्वोच्च न्यायालयाला केली आहे. चौकशी न्यायालयानं प्रक्रिया आणि मार्गदर्शक तत्वांचं पालन केलं नाही याच आधारे उत्तर प्रदेशातल्या एका जोडप्याचं डेथ वॉरंट रद्द केलं असल्याचं उदाहरण मेमनच्या वकिलांनी दिलं. त्यावर सर्व कायदेशीर मार्ग संपले नसतील तरच असं वॉरंट रद्द करता येऊ शकतं असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. दरम्यान याकूब मेमनची फाशी शिक्षा माफ करावी अशी विनंती देशातल्या प्रतिष्ठित व्यक्ती आणि राजकीय नेत्यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्याकडे केली आहे. या याचिकेवर भाजपाचे खासदार शत्रुघ्न सिन्हा, कायदेतज्ञ राम जेठमलानी, मणिशंकर अय्यर, माजिद मेमन, भाकपाचे सीताराम येचुरी, डी राजा, नसरुद्दीन शहा, महेश भट, तुषार गांधी यांनी स्वाक्षरी केली आहे. याशिवाय न्यायमूर्ती Panchan Jain, H S Bedi, P B Sawant, प्रसिद्ध वकील इंदिरा जयसिंग यांनीही त्यावर स्वाक्षरी केली आहे. दरम्यान याकूब मेमनच्या फाशीच्या शिक्षेला धार्मिक रंग न देण्याचं आवाहन भाजपानं केलं आहे. चित्रपट अभिनेता सलमान खान काल ट्विटरद्वारे केलेली त्याची सर्व विधानं मागे घेत असून माफी मागत असल्याचं सलमाननं ट्विटरच्या माध्यमातून काल जाहीर केलं आहे. आपण कोणत्याही धर्माच्या विरोधात नसून सर्व धर्मांचा सन्मान करतो असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला दोषी याकूब मेमन याच्या फाशीच्या संदर्भात काल चित्रपट अभिनेता सलमान खान यानं ट्विटरवरून केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं होतं. या खटल्यातला मुख्य आरोपी टायगर मेमन आहे, त्यामुळे त्याला पकडून फाशी द्यावं, त्याचा भाऊ याकूबला फाशी देऊ नये असं वक्तव्य सलमान खान यानं ट्विटरवरून केलं होतं. सलमानचं हे विधान आक्षेपार्ह असून ते न्यायालयाचा अवमान करणारं आहे. सलमाननं हे विधान ताबडतोब मागे घ्यावं आणि माफी मागावी अशी मागणी ज्येष्ठ सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी केली होती. भाजपा नेते खासदार किरीट सोमय्या यांनीही सलमानच्या वक्तव्यावर संतप्त प्रतिक्रिया काल व्यक्त केली होती. लष्कराचा गणवेश घातलेल्या काही अज्ञात हल्लेखोरांनी आज पहाटे पंजाबमधल्या गुरदासपूर जिल्ह्यातल्या दीनानगर पोलीस स्टेशनवर गोळीबार केलाय. या संशयित हल्लेखोरांनी त्यापूर्वी एका बसवरही गोळीबार केला. त्यामध्ये पाच जण जखमी झाले असून पोलीस स्थानकामध्ये हे हल्लेखोर आणि पोलिसांदरम्यान चकमक सुरू असल्याचं वृत्त आहे. जखमींमध्ये तीन पोलीस आणि बसमधील चार प्रवाशांचा समावेश असून त्यांच्यावर गुरदासपूरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कोल्हापूर महापालिकेची आगामी निवडणूक भाजपा आणि ताराराणी आघाडी एकत्रितपणे लढवणार असल्याची घोषणा काल जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल ते कोल्हापुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. केंद्र आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपाची सत्ता असल्यामुळे महापालिकेतही भाजपाचीच सत्ता आल्यास इथले प्रश्न सोडवणं सोपं जाईल. त्यामुळे सत्ता मिळवण्यासाठी ही आघाडी केली असली तरी भाजपानं इतर पक्षांना दारं बंद केली नसल्याचं पाटील यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीसाठी शिवसेनेला सोबत घेण्याबाबत मात्र त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. भाजपा ताराराणी आघाडी दरम्यानच्या जागा वाटपाबाबत लवकरच निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
अवेलेबल बेस्ट आमच्याकडे जे पर्याय आहेत, काँग्रेसबरोबर जायचं का नाही, राष्ट्रवादीवर जायचं का नाही, जनसुराज्यावर जायचं का नाही, तसं शिवसेना बीजेपी अनेक वर्ष एकत्र लढली. त्या लढण्यामध्ये नेहमीच प्रश्न असा येतो दोघांनाही. म्हणजे मला असं वाटतं की आम्ही एकत्र न न लढण्या लढण्याचा त्यांनाही फायदा होऊ शकतो, कारण दोघांकडे एक कॉमन प्रश्न नेहमी येत राहिला की आपापल्या प्रमुख कार्यकर्त्यांना जागा वाटपामध्ये डावलावं लागतं. आणि गेल्या वेळेला अशा प्रकारे चार चांगल्या प्रमुख कार्यकर्त्यांना डावलल्यानंतर संघटनेवर जे परिणाम झाले त्यातून हा मी निर्णय केला की बा आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना पहिलं प्रायोरिटीने लढवायला द्यायचं आहे. आणि म्हणून म्हटलं की आज आम्हाला उपलब्ध असणाऱ्या पर्यायांमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकवायचा असेल तर आम्हाला अवेलेबल बेस्ट उपलब्ध असणाऱ्यामध्ये चांगला ताराणे आघाडी वाटलं.
आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना दत्तक घेण्याचा नाविन्यपूर्ण उपक्रम अमरावतीतल्या श्री शिवाजी शिक्षण संस्था ही गेली सात वर्षापासून राबवत आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचा शोध घेऊन त्यांचा शैक्षणिक खर्च, निवासाची व्यवस्था आणि भोजनाचा खर्च महाविद्यालय उचलत असल्यानं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना मोठा दिलासा मिळतो.
म्हातोडी इथले रहिवासी किसनराव मोरे गेल्या तीन वर्षापासून नापिकीमुळे आर्थिक संकटात होते. यावर्षी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात चांगला पाऊस झाल्यानं त्यांनी मोठ्या धीरानं शेतीत पेरणी केली, परंतु पावसानं हुलकावणी दिल्यामुळे त्यांच्या शेतातली पिकं उगवली नसल्यानं मोरे यांनी टोकाची भूमिका घेतली होती. वडिलांच्या आत्महत्येमुळे अवधूतवर शिक्षण सोडून मोलमजुरी करण्याची पाळी आली होती. ही माहिती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुभाष भडांगे यांना मिळताच शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महादेवराव भुईवार आणि प्राचार्य भडांगे यांनी पुढाकार घेऊन अवधूत याला दत्तक घेतलं. त्याच्या शिक्षणासह निवास आणि भोजनाचा खर्चही त्यांनी उचलला आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी शेतकरी विकास आघाडीचा प्रचाराचा शुभारंभ राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते कवठे महांकाळ इथे काल करण्यात आला. खासदार संजय पाटील हे देखील अध्यक्षस्थानी होते. राज्यातली तिसऱ्या क्रमांकाची ही मोठी बाजारपेठ असून तिची पंचवार्षिक निवडणूक येत्या आठ ऑगस्टला होणार आहे. जत, कवठे महांकाळ आणि मिरज अशा तीन तालुक्यात या बाजार समितीचं कार्यक्षेत्र आहे. स्वातंत्र्य सैनिक जी डी बापू लाड यांच्या जीवनावरील संघर्ष यात्रा या पुस्तकावर सांगलीत परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी डॉक्टर तारा भवाळकर होत्या. प्रतिसरकारची चळवळ आणि स्वातंत्र्याचा अर्थ मांडणारं हे पुस्तक असून व्यवस्था परिवर्तन लढ्याचा तो इतिहास आहे असा उल्लेख त्यांनी केला. देशाला स्वातंत्र्य मिळालं पण जमिनीवरचा हक्क शेतकऱ्यांना मिळाला नाही. जमिनी अधिग्रहणाच्या नावाखाली तो हक्क हिरावला जाऊ नये अशी अपेक्षा डॉक्टर भवाळकर यांनी आपल्या भाषणात यावेळी व्यक्त केली. साताऱ्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटरवरच्या कारी गावातल्या मुलीच्या संघानं वेताचा मलखांब या क्रीडा प्रकारात राष्ट्रीय सुवर्णपदक मिळवत लक्षणीय कामगिरी केली आहे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत मिळवलेलं हे यश नक्कीच कौतुकास्पद आहे.
डोंगर कपारीत वसलेलं कारी हे गाव. प्राथमिक शाळेच्या प्रांगणात उभ्या असणाऱ्या वटवृक्षाला पंधरा वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला दोर, याच दोराच्या सहाय्यानं गावातील मुलींचं उघड्यावर प्रशिक्षण सुरू झालं. आणि अशाच प्रतिकूलतेत कारी मल्लखांब संघाच्या मुलींनी सुरू केलेला प्रवास देशपातळीवर पोहोचला. दोरीवरील मल्लखांब या क्रीडा प्रकारात या संघानं छत्तीस राष्ट्रीय सुवर्णपदकं, नऊ रौप्य आणि एक कांस्य पदक मिळवलं आहे. या संघाला मोफत प्रशिक्षण देणाऱ्या आणि या खेळाचा प्रसार करणाऱ्या शिक्षिका माया मोहिते या सर्वात कमी वयात शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडू आहेत. सुरुवातीला हाफ पॅन्ट आणि टी शर्ट असा पेहराव आणि उघड्यावर सराव होत असल्यानं पालकांनी मुलींना पाठवण्यास आढेवेढे घेतले. मोहिते यांनी समजूत घालत ग्रामस्थांचं प्रबोधन केलं आणि मुलींची संख्या प्रशिक्षणासाठी वाढवली. सध्या सत्तर मुली त्यांच्याकडे प्रशिक्षण घेत आहेत, तर गेल्या पंधरा वर्षात चारशे ते पाचशे मुलींनी प्रशिक्षण घेतलं आहे. दोरीवरील विविध मानवी मनोरे, जिम्नॅस्टिक्सचे प्रकार, जलदीप योगासनं सादर करत मुलींनी आपली गुणवत्ता सिद्ध केली आणि या मुलींनी दहावी, बारावी आणि पदवी परीक्षेतही चांगली गुणवत्ता मिळवली आहे.
अगदी पेशवे काळात या क्रीडा प्रकाराची सुरुवात झाल्याचं माया मोहिते सांगतात. त्यानंतर जवळपास तेहतीस वर्षांपूर्वी मध्य प्रदेश येथील दामोदर मोघे यांनी वेताच्या मल्लखांबाचा शोध लावला. यासाठी लागणारा वेत किंवा दोऱ्यांची निर्मिती श्रीमती मोहिते या स्वतः करून आपल्या संघासाठी मोफत तर बाहेरच्या संघासाठी त्या विकत देतात. विक्रीमधून मिळणाऱ्या पैशातून कारी मल्लखांब संघातील खेळाडूंना त्या पूर्णपणे मोफत प्रशिक्षण देतात. त्यांनी प्रशिक्षित केलेल्या मुली सातारा जिल्हा परिषदेच्या सत्तावीस शाळांमध्ये जाऊन प्रशिक्षण देत आहेत. त्यांच्या या प्रचार प्रसाराच्या कामात विस्तार अधिकारी प्रतिभा भराडे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन पाटील त्यांना मदत करत आहेत. या क्रीडा प्रकाराला आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळ म्हणून मान्यता मिळावी आणि गावागावातून चांगले खेळाडू निर्माण व्हावेत ही अपेक्षा ठेवतानाच माझ्या मुलींनाही शिवछत्रपती पुरस्कार मिळावेत यासाठी मोहिते या झपाटून प्रशिक्षण देत आहेत.
आणि आता देशभरातल्या पावसाची बातमी. गुजरात, राजस्थान आणि मध्य प्रदेशात काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. गेल्या चोवीस तासात राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल, ओदिशा इथे मुसळधार पाऊस पडलाय. आता आगामी दोन दिवसात देशातल्या विविध भागात अतिशय मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. उत्तराखंडमध्ये ऋषिकेश बद्रीनाथ या महामार्गावर भूस्खलन झाल्यामुळे चारधाम यात्रा तात्पुरती स्थगित करावी लागली आहे. रुद्रप्रयाग इथे झालेल्या मुसळधार पावसानं हे भूस्खलन झालंय. रस्ता बंद झाल्यामुळे अनेक भाविकांचा खोळंबा झालाय. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आषाढी एकादशीसाठी पंढरीत भाविकांचा महापूर, विठुनामाच्या गजरानं दुमदुमली पंढरी. राज्यावरचं अवर्षणाचं सावट दूर होऊन शेतकरी सुखी होण्याचं मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाकडे घातलं साकडं. यंदा धोंडे पतीपत्नींना मिळाला महापूजेचा मान. महामार्गावर अपघात झाल्यास रुग्णांना कॅशलेस ट्रीटमेंट मिळणार, नवे रस्ते विधेयक आणणार पंतप्रधान नरेंद्र मोदी. याकूब मेमनच्या फाशीबाबत आज होणार अंतिम निर्णय. आणि उत्तराखंडमध्ये भूस्खलनामुळे चारधाम यात्रा तात्पुरती स्थगित. गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या राज्यांना मुसळधार पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.